नमस्कार, आज मी तुम्हाला प्याज पराठा दाखवणार आहे. याकरता इथे मी बारीक चिरून एक कांदा घेतला आहे. इथे धना पावडर, आमचूर पावडर, यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं मी मिक्स करून घेते. आपण हा प्याज पराठा जो बनवतो त्यामध्ये मी चीज घालणार आहे. चीज प्याज पराठा बनवणार आहे आपण. हा टेस्ट छान लागते. यामध्ये मी सगळे चीज मिक्स करून घेतले. आता याचा पराठा लाटून घेणार आहे. यामध्ये मी आता हे सगळं सारण भरून घेते कांद्याचं. हा पराठा आता लाटून घेते. थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, जास्त चपातीसारखा पातळ लाटायचा नाही तो. या साईजमध्ये मी लाटून घेतला आहे. आता मी हा भाजून घेते. या पराठ्याला दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. यावरती मी आता साजूक तूप लावून घेते. तुम्ही तेलही लावू शकता, बटर लावू शकता. आता या मी दुसऱ्या बाजूने भाजून घेते. या बाजूनेही थोडंसं तूप लावून घेणार आहे मी. असा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर खूप टेस्टी लागतो या पद्धतीने केल्यानंतर. गॅसची फ्लेम लोच ठेवा, त्यामुळे छान खरपूस भाजला जातो हा. हे बघू शकता तुम्ही, आपला प्याज चीज पराठा तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.